अकोला ते कारंजा लाड महामार्गावरील पिंजर नजीकचा टर्न ठरत आहे अपघात पॉईंट बार्शी ठाकरे ते पिंजर मार्गे कारंजापर्यंत चुकीचे टाकलेल्या वाहनांना धडकणारे खडे उभे अडधडम गतिरोधक टाकलेले ते काढून त्याच ठिकाणी स्लायडिंगवाले गतिरोधक टाकावे जेणेकरून अपघात देखील होत नाहीत आणि वाहनधारकांना त्रास आणि नुकसान देखील पोहोचणार नाही बार्शी ठाकरे ते पिंजर मार्गे कारंजा रोडवर वाहनधारकांना अपघात प्रवणस्थळ अरुंद पूल अरुंद रस्ता टर्न इतर ठिकाणे दिसण्यासाठी दिशादर्शक बोर्ड येलो व्हाईट व्हाईट लाईन मार्क वगैरे लावलेले नाहीत खास करून या टर्नवर आतापर्यंत वर, आता वर अपघात झालेले आहेत जानेवारी महिन्यातच पंधरा दिवसात चार वेळा मोठी मोठी वाहने पलटी झाली आहे यासह याच ठिकाणी आतापर्यंत सात मोठे कंटेनर दोन ट्रक बारा कार बाकी इतर ऑटो दुचाकी पलटी होऊन अपघात झालेले आहेत या ठिकाणी विशेष ट्रक सह बरेच पलटी झालेल्या वाहनातून तसेच विशेषतः एका अपघातात तर दोन लहान मुले दोन महिलांना आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून तातडीने मदत करून सुरक्षित बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलेले आहे इथल्या पॉईंटसह या मार्गावरील अपघातग्रस्त संभाव्य पॉईंटचीही पाहणी करून ते सुरक्षित करावी ही मागणी आता परिसरातून जोर धरत आहे जर सार्वजनिक बांधकाम विभागासह संबंधितांनी तसेच लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन सुरक्षित केले नाही तर या ठिकाणी आणि या रोडवरील अनेक अशा संभाव्य अपघात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही प्रतिनिधी प्रदीप गावंडे अकोला धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मेरा गाडी पलटे गो हो, आहे ना ब्रेकर आहे ना कुठ स्टॉप आहे ना कुठे पाच गाडी होईल बोला मेरी भी गाडी टोटल होतो यहाँ पे ब्रेकर भी नहीं है कोई सरकार कर रही क्या कर रही रोड खराब आने जाने का कोई सोयता नहीं है पूरी गाड़ी गिर गई मेरी खैर में आपको भी क्या भी लगता है रोड पे क्या होना चाहिए टर्न पे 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 यू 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 होना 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 तब... स्टॉप डेंजर का का सब मालूम होने के लिए ऐसे कोई दिशा दर्शक बैनर कुछ भी नहीं है बैलर भी नहीं है ना कुछ नहीं है ना ब्रेकर नहीं है ये गाड़ी कहाँ से कहाँ जा रही थी ये अकोला यौतमल से अकोला जा रहा था टर्न पे गाड़ी एकदम दिखी नहीं कुछ भी मेरे को क्या नहीं दिखा आपको टन ही नहीं दिखा हो समझ में ब्रेक ब्रेकर नहीं कुछ नहीं गिर गई नाम नहीं होने की वजह से कुछ भी नहीं ना स्टॉप नहीं होना कितना कितना नुकसान हुआ गाड़ी का गाड़ी गाड़ी टोटल लॉस बन गई अभी चार पांच गाड़े एक्सीडेंट होगा बोलते यही जगह पे आओ। पिंजर का टर्न आई है तो यहाँ पे आपने देखा है इसके पहले भी तो चार पांच बार देखे रहती है अभी आपको क्या चाहिए आपकी मांग क्या है कि यहाँ क्या बनना चाहिए चाहिए रोड सीधा होने होना ये टर्न है टर्न की वजह से बहुत नुकसान हो रहा है हमेशा गाड़ी के आप कहा के हो में क्या माल है? आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा